हा कुठं चालला रिकाम टवडा एवढा घाई काही ना? बापरे बाप, बरंच झालं बंडू काका रस्त्यातच भेटला. अय रिकाम टवड्या, कुठं चालला रे? ओ बंडू काका, तुम्हालाच भेटायला आलो होतो बा, थांबा. हां हां, बापरे, का पै आलो रे बा मी. हां, पळत पळत आलो बापा. जर एवढं मी पोलीस भरतीमध्ये पळालो असतो तर आता पोलीसमध्ये लागलो असतो बापा. काय झालं रे एवढा पळत पळत उरायला? भूत पाहिला का काय? ओ बापा, तुमच्यासाठी आलो मी, भूतगीत नाही पाहिला मी ना. ते शांता काकू आहे ना, सविता काकूले आणि चंदा काकूले बेजाना हानू राहिल्या. शांता काकूनं बेलन मोर्चा काढला, सविता काकूले आणि चंदा काकूले बेजाना हानू राहिला रे बुवा. हा, लय हानू राहिल्या त्या. काय बोलू राहिला रे? हा, काय हानू राहिला जाईले काय माहीत बुवा, काहीतरी भांडण झालं जायचं. आता बेलन मोर्चा काढला शांता काकूनं आणि बेजाना हानू राहिल्या. समजलं मला, समजलं. शांताबाईले माहीत पडलं असेल सवितीनं काय केलं तर. हा, सोयरीक मोडायचा प्रयत्न केला सवितीनं, हे माहीत झालं असेल. श्यामलाल काका कुठे आहे? तर तो वावरात आहे. मी काय म्हणतो काका, का व्हा तुम्ही लवकर. सविता काकूले, चंदा काकूले शांता काकू बेजानं हानू राहिली. त्या बाईनं बेलन मोर्चाच काढला म्हटलं, बेलण्या बेलण्यानं हानू राहिल्या. जा बाप्पा तुम्ही लवकर, कमी जास्त काही होऊन जाईन त्या बाईले. जा लवकर, मी श्यामलाल काकाले घेऊन येतो मागच. व्हा तुम्ही लवकर समोर. बरं बरं, जातो जातो मग मी जातो. बरं झालं रे बा तू सांगायला आला, जातो जातो. म्हटलं होतं मी ना शांताबाई संग पंगा नको घेऊ, ऐकते का ते माया? ऐकत नाही ना. आता ते झालं तर झालं, काय तो बा काय झालं काय नाही तर. जा हा लवकर, गोष्ट नको करा. इथं कोणी मदत नाही आलं का भांडण आवराले? सरपंच काका आहेत तिथं, जा तुम्ही. सरपंच काका आलेले आहेत तिथं भांडणामध्ये. मी तसंच इकडे तुम्हाला आलो पळत पळत बोलवाले. बरं बरं, सरपंच भाऊ आहे तिथं, जातो जातो मग मी. जा व्हा लवकर. श्यामलाल काका वावरात नाही आहे म्हणते, श्यामलाल काकाला बोलवून आणतो लवकर. ते बंडू काका तर म्हणे की श्यामलाल काका वावरात नाही आहे. हा, कोणीच तर नाही आहे वावरात नाही. ओ श्यामलाल काका, श्यामलाल काका.
अरे लेक, आता आवाज कोण देऊ राहिला मले?
ओ बंडू काका, इकडे या ना, लय अर्जंट काम आहे तुमच्यासोबत.
अरे हा तर हऱ्याचा पोरगा दिसू राहिला मले. हऱ्याचा पोरगा कोण आला? ले बलवायला वावरात नाही? काय झालं बा? त्या चंदीनं काही केलं का डबल? काय झालं रे बा? कसा काय आला वावरात नाही बलवाले? काय झालं?
ओ श्यामलाल काका, लवकर चला घरी, लवकर चला.
काय झालं सांगशील तर? काऊन चाला लवकर?
तिकडे गावात नाही शांता काकून बेलन मोर्चा काढला आणि सविता काकूले, चंदा काकूले बेजानं पिटू राहिल्या बाया.
काय, गावातली बायानं बेलन मोर्चा काढला?
हो, शांता काकूनं काढला बेलन मोर्चा आणि शांता काकू आणि बाया बम पिटू राहिल्या बेलण्या बेलण्यानं काकूले.
वाटलंच मले, गावातल्या बायाचा एक दिवस हे मार खाईन, वाटलंच होतं मले. काय झालं तर? काय केलं चंदीनं? कविता बाई पिटू राहिल्या का?
हो हो, सविता काकू आणि चंदा काकू दोघीला पिटू राहिल्या.
हो ना हो, बहिणीसोबत मिळून हिनं काही ना काही कारनामा केला म्हणून हिची पिटाई उरली.
काही कमी जास्त होऊन जाईन त्याच्या पहिले चला तुम्ही. तसे सरपंच काका आहेत तिथं भांडण आवरायले आणि आताच बंडू काका बी गेले. चला तुम्ही चला.
काय केलं या चंदीनं आणि काय नाही काय माहिती. शांताबाई तर अशी तशी काही पिटणार नाही आहे, चांगली बाई आहे, जाणून पिटत नाही ते बाई. हा, काय केलं या चंदीनं? चंदीचीच गलती असेल 100% चंदीची काही ना काही गलती आहे. काय करू या चंदीचं? तरी रोज पिटाई होते बरं तिच्या घरी, तिच्या कारनाम्याच्या ना, तरी ते सुधरत नाही. आज बाई आईनं पिटलंच तिले, म्हटलं तिले गावातल्या बाया पिटते तुले, पण ऐकते कुठं ते माई? ऐकत नाही ना. दोघीही बहिणीसारख्या उपटचे भांडणं करत राहतात लोकांसोबत.
चला हो काका, चला ना लवकर.
हो हो, चल चल बरं चल. अरे बिजाने पिटलं काकूले?
हो बापा, बेलण्याच्या कड्या काही का कमी लागतात का? हा, बेलण्या बेलण्यानं पिटाई चालू आहे ना.
तिचे गुण होतेच त्या काकूचे, बेलण्यानं पिटाई करायच्या लायकीचे.
बाया कडाल बेलणे मारू राहिल्या, म्हणून म्हटलं चला लवकर चला.
हो हो, चाल चाल चाल.
शांताबाईनी राहू द्या राहू द्या, लय मारलं त्याईले आता, आता काही मारू नका बापा, राहू द्या राहू द्या.
हो शांताबाई मारू नको ना माय, आता मारू नको ना, ऐकलं ना आम्ही ना तुया. माय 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 झालं ना हो शांताबाई, हां झालं ना आता आमचं आटपलं ना. हां किती मारशील बापा, बेलण्या बेलण्यानं पिटाई केली हो बाई तू ना आमची, पुरं कंबळ मोडून टाकलं हो माय. नाही नाही, थोडी पिटाई तुही जरुरी होती करणं, जरुरी होती. लहान मस्ती आली होती तू. आम्ही बेलना मोर्चा घेऊन आलो होतो फक्त. म्या म्हटलं बेलण्याचा धाक दाखवू म्हटलं फक्त यायले. हां आम्ही बेलण्याचा धाक दाखवायला आलो तुले, तर तुम्ही ना तर बापा मोगऱ्या गिगऱ्या घेऊन होत्या लगे दोघी बहिणी हातात नाही. हां हगीच नाही लगे, दोघी जणींना हातात नाही मोगऱ्या गिगऱ्या घेतल्या होत्या लगे. आम्हाला मारायला मोगऱ्या घेऊन उभ्या होत्या दोघी बहिणी लगे. बोलली ना पण तू मला हंगामापूरची शांताबाई म्हणतात, शांताबाई अशी तशी नाही आहे तुझ्यासारख्या तर किती शिकून आणल्या मी ना 1756. लगे चोर तर चोर, वरून शिरजोर पण नाही करू राहिला लगे तुम्ही. लहान लबाड बाय आहे तुम्ही दोघी. हां किती लबाड आहे तुम्ही. हा बाई शांताबाई चुप व्हायचा फायदा नको उचलू, लबाड गिबाड नको म्हणू माय, लबाड नाही हो मी. बाई तुम्ही फालतू यायले मारणं बंद केलं, अजून कडाके द्या यायले बेलनाचे, बेलनाचे कडाके पाहिजे यायले चांगले. हो माय राहू दे रंचना, हा लय पिटाई झाली हो माय आमची, लय पिटाई झाली. करसान का कोणाचं आता असं? हां खराब करसान कोणाचं? महा जय कुकड्या बाया आहे तुम्ही. हां गावात नाही कोणाचं बरं होताना पाहू नाही शकत तुम्ही तर. हां पाहू नाही शकत, आमच्याच गावात आल्या आमच्यावर शिरजोर झाल्या. हो शांताबाई बरोबर बोलू राहिली तू, एकदम खरं बोलली तू. आपल्याच गावात आल्या आणि आपल्यावर शिरजोर राहिल्या लगे. हां यायच्या वावरातून झाले, हां जा रस्ता नाही देत म्हटलं, आमच्या वावरात झाले यायच्याच वावरातून जा लागते, थोडासा रस्ता द्यायला नाही पाहिजे काय बाई ना, रस्ता नाही देत म्हणते, मा वावरातून जायचं नाही म्हणते कोणच, अशी म्हणते आम्हाला. नाही नाही या दोघी बहिणी लय शायने आहेत, या लय शायने आहेत. शायनेपणा आपला आपल्याजवळच ठेवा म्हणा, आम्हाला शायनेपणा दाखवायची गरज नाही, आम्ही स्वतःच लय शायने आहोत. माय बाई मामा माणूस कुठं अटकला काय माहीत बापा, टकल्या वानाचा. हा त्याला का कोणी सांगितलंच नसेल का त्याच्या बायकोची पिटाई उरायली म्हणून? हा लहान झाली नाही मा नवऱ्याची, आला नाही अजून. मा नवरा तर आहेच माय डरपोक. हा शांताबाईचं नाव घेतलं असेल तर लपून बसला असेल.
वहिनी वहिनी त्याची हालत पहा आता, आता राहू द्या, आता आता अदमशा झाल्या त्या बाया, काही मारू नका, राहू द्या आता, माफ करून द्या त्याला.
नाही नाही भाऊजी, यायची जिरवाचीच होती मला चांगली. हा लय मस्ती आल्या होत्या ह्या, जिरवाचीच होती यायची. जिरली ना हो माय आमची, अजून किती जिरोशी ना माय शांते. हा आली ना आमची अक्कल ठिकाणावर आली ना दोघी बहिणीची, नाही का बाई अक्कल ठिकाणावर आली ना आपली? हो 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 बापा हो माय अक्कल ठिकाणावर आली. आता नको मारू माय, आता नको मारू. सोयरी का तोडते ते? हां चुगल्या सांगते, एकाच्या दोन सांगतात लगे दोघी बहिणी. हां दोघी एकाच रंगाच्या आहे, दोघी एका माळीतल्याच म्हणी आहेत ह्या. त्याला वाटलं शांताबाई अशी तशीच आहे, फक्त बोलते काही करू नाही शकत. हां तू या तुमच्यासारख्या तर लय शिद्या केल्या हो मी ना, लय शिद्या केल्या.
शांताबाई काय केलं आता या चंदानं सवितीनं, काय झालं?
आले का श्यामलाल भाऊ तुम्ही? बरं झालं आले. बाबा तुमच्या बायकोची मी पिटाई केली, पण अशीच पिटाई नाही केली. पहिले तुम्हाला सांगितलं होतं तुमच्या बायकोला तुम्ही समजून द्या, हां नाही तर लय मार खाईन ते. पहिले तुम्हाला वॉर्निंग दिली होती मी ना, दिली होती का नाही?
हो शांताबाई दिली होती.
तरी हे सुधरली नाही, हां तरी नाही सुधरली हे, म्हणून हिची पिटाई झाली.
शांताबाई वाटलंच होतं मला हे गावातल्या बायाचा हातचा एक बार मार खाईन म्हणून वाटलंच होतं. हे समजून सांगितलं इले मी ना, इले का कमी समजून सांगितलं, डोकं फोडू फोडू समजून सांगितलं, हा झपके देऊ देऊ समजून सांगितलं, समजत नाही ना, समजत नाही. हे पाहिजेच होती हिची पिटाई अशी, पाहिजेच होती एक बार, हिचे रंगच तसे आहेत.
आता माय बाई या टकल्या वानाचा मानवरा आहे का दुश्मन आहे हो बाप्पा? हां मायकून बोलायला पाहिजे तर त्या शांताबाईची ऐकून बोलत आहे. म्हटलं आला बाई आता मानवरा मायकून बोलीन, पण त्याचा टकल्या वानाचा मायकून बोलते, शांताबाईच्याच ऐकून बोलत आहे. बाई त्या नवरा आला तरी मानवरा तर आलाही नाही.
काय झालं, काय झालं? लय पिटलं वाटते. बाप्पा रे, बेजानं पिटलं शांताबाईनं तर.
जाऊ माय, मनोरा बी आला.
शांताबाई, काय केलं हिनं?
हो, तुमच्या बायकोला समजून सांगा तुम्ही. हां, आता म्हणा हिनं जर आमचा खार केला आणि आमच्या चुगल्या केल्या कोणासोबत आणि वावरातून तुम्ही ना जायला जर रस्ता नाही दिला लोकायले, तर याच्याहून जास्त पिटाई होईल तुमची. हां, ऐकत आहे का?
हो शांताबाई, बरोबर बोलत आहे तुम्ही, बरोबर बोलत आहे.
माय माय माय, काय पलटू नवरा आहे हो मायवाला. सरपंच भाऊ, आणा, चला आणा रामाचा ॲटो, टाका येले ॲटो तर न्या दवाखान्यात.
हो, रामाचा ऑटो का? मी घेऊन येतो, मी घेऊन येतो.
सुधरून जाय चंदे, सुधरून जाय. आताही टाईम आहे. आता एवढी पिटाई झाली, आता तो सुधर.
या माणसाला तर दाखवीन मी नंतर. हो, सुधारतो ना बापा, मी सुधारतो ना.
माय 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 माय, लहान पिटाई नाही केली माय या दोघीची. हा, शांताबाईनं किती पिटाई केली माय बाई या चंदीची आणि सवितीची. बरंच झालं बापा, या बाईच्या नांदी मी लागली नाही माय. या दोघींना तर मला यायच्या टीममध्ये शामिल शामिल केलं होतं. हां, आता यायच्या सोबत असती बाई मी. हां, बरंच झालं बापा, यायच्या नांदी नाही लागली, नाही तर माई पिटाई झाली असती. माय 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 माय, लहान नाही पिटलं यायले. शांताबाईनं तर आडव्या तेडव्या सुजून टाकल्या.
ते पाय ना, शिलाबाई कशी दुरून पाहू राहिली आम्हाला, जवळही नाही येऊ राहिली आमच्या. तशीले म्हणते, माझ्या दोस्ती नाही तुम्ही, माझ्या दोस्ती नाही तुम्ही, गावातल्या चुगल्या आणू येऊ येऊ सांगते मला. हां, आता पाय ना कशी दूर उभी आहे. हां, कडब्यात जाते पण पान नाही लागू देत नाही बाई अंगाले. कशी कशी दोस्ती नाही माय.
बरंच झालं बापा, या बाईच्या नांदी नाही लागली मी, नाही तर माई बी अशीच पिटाई झाली असती. पहिले माई पिटाई झालेली आहे माय, बेजानं पिटतात बापा या बाया.
आणला का भाऊ रामाचा ॲटो?
हो हो, बंडू भाऊ गेलेले आहे, आणतात आणतात, ॲटो आणतात.
यायले ॲटोत टाका आणि दवाखान्यात घेऊन चला.
काय चंदे, तुला एवढं खराब केलं शांताबाई सोबत, तरी तुला दवाखान्यात घेऊन चालली शांताबाई.
बाप्पा, बोलू असा राहिला माणूस जसं काही बस. हां, शांताबाई नुसतं पिटलं, रपारप रपारप पेलण्याचे कडाके दिले ना बापा, बाप रपारप कडाके दिले.
किती मोठं मन आहे पाय शांताबाईचं, तुला दवाखान्यात बी घेऊन चालली.
हो बापा हो, लय चांगली आहे शांताबाई, लय चांगली आहे.
रामाचा ॲटो इथं आहे. च्या मायबीन, रामा कुठं आहे? तो तिकडे आहे. अ रामा, अय रामा! काय बंडू भाऊ, काय काम होतं? अरे, ॲटो खाली आहे का तू या? हो, आता जेवण करून आलो घरून, आता सवारी मारायला चाललोच होतो तर तुम्ही दिसले. न्यायचं आहे का? अरे अरे, शांताबाईनं बेजानं पिटलं वाटते चंदा वहिनीले आणि सविता वहिनीले, आहे ना? हो, तुला कसं माहीत रे बा? मला माहीत आहे ना, शांता वहिनीनं बेलन मोर्चा काढला होता म्हणून माहीत आहे मला. तुला कसं माहीत रे का? त्या बेलन मोर्चामध्ये माझी बायको बी तर होती, पण माझ्या जेवाचा टाईम झाला होता तर मग घरी येऊन गेली बेलन मोर्चामधून. माझी बायको बी होती ना त्या बेलन मोर्चात नाही. असं असं, हे गोट आहे ना, तुझी बायको बी होती ना बेलन मोर्चात? मग नाही तर काय बुवा, मा बायकोले कोणाचं असं पिटा गिटाचं असलं की ते अवघात समोर राहते. बेजानं पिटलं वाटते वहिनीला, आहे ना शांताबाईनं? हो हो, शिल्लक नको भादरू. ॲटो खाली आहे का सांग, ॲटो घेऊन चालता येईल दवाखान्यात. वहिनीला इथं घेऊन या, नाही तर इथंच बसून घेऊन जा दवाखान्यात.
नाही हो बापा रामा, त्या दोघींनी चालू नाही शकत. शांताबाईनं बेलण्यानं पिटू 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 अदमोशा केल्या, त्या चालूही नाही शकत. उचलून ॲटोत घालायला लागतील त्या.
शांताबाईनं बेदम बेलण्याच्या कडाके दिले वाटते.
मी काय म्हणतो रामा, तुम्ही ॲटो घेऊनच या अंदर. हां, ॲटोतनी मग बसून दवाखान्यात घेऊन जाऊ.
बरं बरं बा, चला मग. हे शांताबाईनीचं सिस्टम चांगलं आहे, पण बदमाशपणा केला तर पहिले पिटाई करायची आणि मग दवाखान्यात बी घेऊन जायचं. हे सिस्टम चांगलं आहे.
मग नाही तर काय, शांताबाई सिस्टममध्येच राहते ना.
चला चला, तुमचं सिस्टम नका लावू जास्त, चला लवकर त्याला दवाखान्यात घेऊन.
का हो रामा, तुमची बायको गीता बी तर होती बापा बेलना मोर्चातनी. ते तर बेलना मोर्चातनी अवघाच समोर होती.
हो हो, अशा कामात नाही ते माई बायको आहे ना सरस समोर राहते. चला रे बा, गोष्टी नको करू, चला लवकर.
हो बापा, चला चला, दवाखान्यात घेऊन चला जाईल दोघीले.
ओ माव, ओ my बाई व, खाना खराब हो माय त्या मोटलीचा. कोणती मोटली व बाई? ओ माव, कोणती मोटली? अव ते शांती माय, काय मारलं व तिनं, काय कडाके दिले माय बेलण्याचे. ओ माय, चार पाच गुस्से बी मारले तिनं मोटलीनं मले. काय मोठा हात आहे माय तिचा. घ्या ना, घ्या, तुमचे कर्माचे फळ आहे ते सारे. हां, काय नांदी लागा लागते कोणाच्या? हा, तुमच्या अशा कारनाम्याच्या ना तुम्हाला तुमचं गाव सोडा लागलं, दुसऱ्या गावात नाही आल्या. मॅ म्हटलं माय सुधरल्या असतील तिथं गेल्या तर. तिथे असेच ढंगरे चालू केले तुम्ही दोघी ना. हां, दोघी बहिणी सारख्याच आहे तुम्ही. काय बाई व, हे माय आहे का दुश्मन आहे रे बापा आमची? माय जाऊ मी तुमची, पण तुम्हाला कोणा सांगितलं होतं? हां, असं कोणा संग पंगा घ्यायले, हां, कोणाच्या चुगल्या करायले, कोणाच्या सोयरिका तोडायले, हां, लोकांचा रस्ता बंद करायला कोणा सांगितलं होतं तुमच्या दोघीले? दुसऱ्या गावात नाही गेल्या तुम्ही, तिथं तर ढंगान राहत्या माय. तुम्हाला तिथून बी हाकलतीन, असे ढंगरे करू राहिल्या तुम्ही. त्याई ना तर तुम्हाला फक्त पिटलंच. हां, दुसरी एखादी असते ना तर गावाच्या बाहेर काढलं असतं म्हटलं, पिटून पाटून. तुम्हाला तरी त्या दवाखान्यात घेऊन आल्या, किती चांगल्या बाया आहेत त्या.
मावशी, तुम्ही बरोबर बोलला. तसं काही शांताबाईचा वांदा नाही आहे. शांताबाई पिटाई करते ना तर दवाखान्यात बी घेऊन येते. हां, तसं काही वांदा नाही त्याचा, तशी लय चांगली आहे ते. त्याच्या पहिले माई बी अशीच पिटाई केली होती तर मला दवाखाना गिवाखान्यात आणलं होतं ताईनं.
आली काय लबाड बाई? काय हो शीला, तुला चांगली मैत्री निभवली वा. आम्हाला मातानी पाहून पाहून गेली लगे तिथून, वाचवायला बी नाही आली. हां, हेच होती का तुझी मैत्री? सविताबाई तुझी दोस्ती नाव मी, सविताबाई तुझी दोस्ती नाव मी, तशी तर लय म्हणतं. हां, आणि आम्हाला मार खातानी पाहून आम्हाला एकटं सोडून पाहून गेली लगे तू.
अहो मावशी, हा यायच्या नांदी लागून आता मी बी मार खाऊ का बाप्पा? पहिलेही मार खायला मी ना, आता डबल मार खाते का मी? आता मी यायच्या नांदी लागली असती तर तिसऱ्या पलंगावर मी असती.
कशाला चुकल्या येऊ सांगतं मला? हे दोस्ती नाही का तुमची? नवीन गावातली नवीन दोस्तीन बी तुमच्यासारखीच पाहिजे तुम्ही नाही? ए राहू दे व माय, तसंच लय दुखू राहिलं माय बाई, आडं तेडं सुचवलं त्या बाईनं. अजून तू बोलू बोलू आम्हाला तकलीफ नको देऊ माय बाई. हा, टोचू टोचू काही बोलू नको बाई ना तू आम्हाला. बिमार आहो आम्ही, आमच्या नांदी नको लागू माय बाई तू. ढंगरे तुमचे ढंगरे, काय ढंगरे माय, काय केलं होतं माहिती आम्ही ना? फक्त बोललोच होतं. हिनं फक्त सोयरीकच तोडली होती, काय त्याच्यात नाही तुटली बी नव्हती माय. तिनं जाऊन ते सोयरीक डबल जोडली होती. हां, आम्हाला असं म्हटलं असतं, आम्ही आमच्या वावरातून जागा दिली असती माय त्याला जायले. काय मारायची गरज होती एवढी?
आई व चंदाबाई, तुम्ही बी तर दोघी बहिणी मोगऱ्या घेऊन उभ्या होत्या अंगणात नाही, म्हणूनच ते म्हणत होते आम्ही पिटाई केली म्हणे. हा, आमच्या संग टर्रेबाजी करून मोगऱ्या घेऊन उभ्या होत्या म्हणे आम्हाला मारायला, म्हणून आम्ही पिटाई केली म्हणे, अशी बने बा शांताबाई.
अव त्या मोठलीले काही लाज नाही आहे, खोटं बोलते ते, सर खोटं बोलते, एक गोष्ट खरी नाही बोलत ते. ते मोठलीला मा बदमास आहे ते. ते बाई बदमास आहे का तुम्ही बदमास आहे दिसूच राहिलं. हे तुमचे ढंगरे आहे, मी तुमची माया, तुम्हाला चांगल्यानं ओळखतो मी, मला माहीत आहे तुम्ही नच काही ना काही केलं असेल. सुधरून जावं माय बाई, सुधरून जा.
हा कितीक दिवसाचा लोकांचा मार खासान हो माय तुम्ही. पहिले ज्या गावात मी राहत होत्या तिथून बी काढून दिलं तुम्हाला, आता या गावात आल्या माय बी नवीन, इथून बी काढून द्यायचे डंगरे करू राहिल्या तुम्ही दोघी. कधी सुधारसान रे बापा, कधी सुधारसान काही समजत नाही मला तर.
आले का मामीजी तुम्ही?
हो बा आली. जसं मला माहीत पडलं फोनवर की यायले या दोघीले गावातल्या बाईनं चांगलं कुताळलं बेलण्यानं, तर आली बापा पळत पळत दवाखान्यात नाही त्याले पाहिले.
मामीजी तुमच्या पोरीला समजून सांगा ना बुवा, समजून सांगा ना. काय ढोंगरे बापा, गावातल्या बाया संग उपट भांडण करते बा तुमची पोरगी, उपट भांडण करते. गावातल्या बायानं 4-5 वेळा मला सांगितलं, मी तिला समजून बी सांगितलं, पण ऐकायला तयार नाही बा तुमची पोरगी, ऐकायला तयार नाही आहे.
आलं काही माणूस टकल्या वानाचं. आई या माणसाच्या गोष्टीवर काही लक्ष नको देऊ तू. हा काही ढंगाचा माणूस नाही आहे. त्या बाईनं मला मारलं ना, मायकून बोलायला पाहिजे ना. नाही नाही, त्या शांताबाईच्या ऐकून बोलू राहिला, त्या मोठलीच्या ऐकून, तिच्या ऐकून बोलू राहिला तो, पण मायकून नव्हता बोलू राहिला. या माणसाची गोष्ट नको ऐकू तू, एक गोष्ट नको ऐकू. आई आमची गोष्ट ऐक बापा, या बॉची काही गोष्ट ऐकू नको तू.
हा मामीजी, माही गलती आहे का काही याच्यात नाही? हा हिनं याईनं रट्टे खाल्ले, मी रट्टे खाऊ का याच्या ऐकून बोलून? मला माहित आहे ना याचं गलत आहे. जर मला माहीत असतं मामीजी, मी खरोखर सांगतो, जर यायचं बरोबर असतं ना, मी कोणाचीच नसते ऐकली, कोणाचीच नसते ऐकली मी ना. हा पण ह्याच नाही आहे ना बरोबर, मला माहीत आहे ना याची गलती आहे. जर आपण हिशोबशीर राहिलो तर कोणाची हिंमत आहे का आपल्या इकडे बोट बी दाखवायची हिंमत आहे का? हा यायचीच गलती आहे ना, माहीत आहे ना मला. आपण बी तसं आले पाहिजे ना मग. हां सांगा, मी बरोबर बोलू राहिलो का खोटं बोलू राहिलो?
नाही नाही बुवा, तुम्ही बरोबर बोलत आहे, बरोबर बोलत आहे. जर आपण बरोबर राहिलो ना, आपण इन्सानियतनं राहिलं तर कोणाची हिंमत नाही आहे आपल्या इकडे बोट बी दाखवायची.
म्हणून या दोघ्या बहिणीला समजून सांगत असतो मी की पहिलं गाव आपल्याला सोडा लागलं, तिथं तुम्ही ना झगडे केले, भांडणं केले, आपल्याला त्या गावातून काढून दिलं. हां तर आता या गावात नाही आलो, इथं तर राहा बापा सुखानं चांगल्यानं, पण नाही नाही, तिथं बी तेच ढोंगरे आहेत यायचे.
काय करू बा, काय करू मी? मी स्वतः परेशान झाली या पोरींच्यानं, स्वतः परेशान झाली. करू तर काय करू मी, मला काही समजत नाही. जाऊ देवा माय आई, पहिलं तर आम्हाला एवढं लागलेलं आहे माय, आमच्या इकून न बोलता आम्हालाच बोलू राहिले का तुम्ही डबल? हां चाललं जाऊ का आम्ही दोघी बहिणी कुकडे निघून? तर म्हणसान बाप्पा तुम्ही, तर आम्ही कुकडे निघून चाललं जातो बाप्पा, आमचं डोकं बांधून, आमच्या नादी नका लागू बाप्पा आता. हो आई, तुला आपल्या पोरींवर भरोसा नाही आहे बाप्पा, दुसऱ्यावर भरोसा आहे. काय करावं माय, स्वतःची मायच आमच्या इकून नाही आहे तर आम्ही कोणाच्या तोंडाची इकडे पाव रे देवा, देवा उचलून घे रे बाप्पा, मला उचलून घे.
हा पा, असे नाटकं चालवून जातात मग हिचे.
हो बाई सुधर हो माय, सुधरा ना तुम्ही. तुम्ही काय असे डंगरे करता बाई? हां असं नका करू हो माय. बाई हे असेच बोलतील आपल्याला, फक्त याच्या होले हो लाव, हां बाकी काही नाही, याच्या होले हो लाव माय, नाही ते आपल्याला असेच पागल करतील. जर आपण जास्त नाटकं करू तर आपल्याला हे दवाखान्यात नाही अशाच हालतमध्ये सोडून चालले जातील माय बाई. हां होले हो लाव माय बाई. द्या आपल्या दोघी बहिणीची पडती बाजू आहे. बरोबर बोलली माय बाई तू, आपली सध्या पडती बाजू आहे, आपल्याला होले हो लावाच लागेल याच्या. सुधरून जावं माय बाई, दोघी जणी सुधरून जा. माय मन नाही लागत हो माय तिथं. असं वाटते माय पोरी आता कोणते कारनामे करत असतील, कोणाचं भांडण करत असतील, काय करत असतील, ह्याच टेन्शनमध्ये राहतो हो आम्ही. बरं बरं आई, ठीक आहे ठीक आहे, सुधरून जातो आम्ही, सुधरून जातो.
आता करसान का कोणासंग भांडण? आता करतील नाही भांडण. आता शांतावहिनीनं चांगला येईल दणका दिला, चांगला दणका दिला बेलना मोर्चा काढून.
हो हो बापा, त्या शांताबाईनं आम्हाला शिदा केला आता. हां एकदम चांगली बाई आहे ते, लय चांगली बाई आहे. हां आता मी तर तिची पूजा करीन बापा, आता घरी गेली की पूजा करीन, ठीक आहे.
हा कशी बोलते.
बाबा चांगलं म्हटलं तर वांगलं लागते बापा तुम्हाला. सुधारलो ना बापा, आम्ही सुधारलो, विश्वास करा आमच्यावर, ठीक आहे. बरं पहा आता तुम्ही एवढ्यानं तुमचा साथ देतो आम्ही. डबल तुम्ही ना काय केलं तर तुमच्या मधात कोणी पडीन नाही रे बा. आता शांताबाई संग बोलीन मी, तिला माफी गिफी मागीन. हां, आणि डबल तुम्ही ना असे काही ढंगरे केले तर आपल्या कानावर हात आहे रे बा. हं, बरं बरं आहे, ठीक आहे ठीक आहे. एवढ्यानं आमचा साथ द्या बापा फक्त बस. बरं ठीक आहे, शांताबाई संग मी बोलीन.